खापा नगरीतील विविध समस्या आणि विकासात्मक कामे तसेच नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी आमदार आशिष देशमुख यांनी गुरुवार 23 जानेवारीला नगरपरिषद खापा येथे आढावा बैठकीचे आयोजन केले होते. यामध्ये विविध शासकीय विभागातील सर्व अधिकारी यांची उपस्थिती होती. स्थानिक नागरिकांनी आपल्या विविध समस्या आमदारासमोर मांडल्या, तर काहींनी आपल्या समस्या लेखी स्वरूपात दिल्या. त्यानंतर प्रत्येक समस्या वाचून संबंधित अधिकाऱ्यांना तक्रारीचे निवारण करण्याचे आदेश आमदार आशिष देशमुख यांनी दिले. आमदार आशिष देशमुख यांनी यावेळी बोलताना अनेक समस्यांवर उपाययोजना सांगितल्या. शहरातील वाचनालयात विविध सुविधा पुरविणे, CCTV कॅमेरे लावणे, पाण्याची समस्या सोडविणे, सार्वजनिक वाचनालय, व्यायामशाळा, स्मशानभूमी सुविधा, बगीचे अशा अनेक विषयांवर त्यांनी मार्गदर्शन करून संबंधित अधिकाऱ्यांना यासंबंधी आदेश दिले. याप्रसंगी भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीव पोद्दार, सावनेर तहसीलदार रवींद्र होळी, खापा पालिका मुख्याधिकारी धनंजय सरनाईक, अशोक धोटे, अनिल कोंडे, अनिकेत शिंदे, वन अधिकारी सचिन आठवले, तालुक्यातील विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी जनतेच्या विविध समस्या जाणून घेऊन आमदार आशिष देशमुख यांनी नवीन पिढी घडविण्याकरिता वाचनालयामध्ये चांगली पुस्तके, कॉम्प्युटर, कूलर उपलब्ध करून देणार, शहरात व्यायामशाळा, स्मशानभूमीत सुविधा करून बगीचाची निर्मिती करणार, शहराच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असेही त्यांनी यावेळी सांगितले. आढावा बैठकीदरम्यान पियुष बुर्डे, अमोल भुते, प्रफुल्ल मोठे, राजचंद्र बुर्डे, खेमराज बारापात्रे, राजेश बावणे, मुन्ना शर्मा, निखिल आष्टनकर, मनोज बावणे, लक्ष्मीकांत गागाटे, सतीश लांजेरवार, पुरुषोत्तम नागपूरकर, डॉक्टर चंद्रकांत ठवरे, आशिष निस्ताने तसेच खापा शहरातील हजारोच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन प्रमोद लखडकर तर आभार वैभव गाडे यांनी मानले.
लाईटची सुविधा असेल ही चांगली मिळावी या दृष्टीने देखील अजून जे काही तुमच्या रस्त्या नाल्यांचे प्रस्ताव असतील त्याचा चांगला आराखडा तुम्ही अवश्य करावा अशी विनंती करतो. शेवटी आपण आता शहरात राहत असल्यामुळे इथे भुयारी गटारं असणं अपेक्षित आहे. इथे प्रत्येक घरामध्ये 24 तास पाणी मिळेल अशी नळाची पाणी पुरवठा योजना जी अपेक्षित आहे त्या संदर्भामध्ये देखील तुम्ही कार्य करावं अशी विनंती. तुम्ही पाणी पुरवठ्याचा DPR बनवला आहे, अंडरग्राऊंड सिवरेजचा देखील DPR बनवला आहे, तो शासनाकडे मंजुरीस गेल्यावर आम्हाला सांगावा. तो तात्काळ मंजुरीसाठी आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करू आणि नक्कीच सावनेर विधानसभा क्षेत्रामध्ये खाप्यासारखी नगर परिषद विकसित व्हावी यासाठी सन्माननीय फडणवीस साहेब नक्कीच चांगलं असं कार्य केल्याशिवाय राहणार नाही. आणि फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर असेल, सोशल इन्फ्रास्ट्रक्चर असेल, यामध्ये आपलं खापा नगरी ही आदर्श ठरावी या पद्धतीचं लॉंग टर्म नियोजन हे सीओनी करावं अशी त्यांना आजच्या या नागरिकांच्या वतीने विनंती करतो. सर्व नगरपालिकेच्या शाळांची शैक्षणिक गुणवत्ता वाढवावी यासाठी आपल्याला करायचं आहे. सीओनी त्या संदर्भामध्ये पुढाकार घ्यावा. नगर आणि हे खापा गाव हे अजून जास्ती आदर्श करण्यासाठी आम्ही दिवस रात्र मेहनत करू, एवढंच आपल्याला आश्वासित करतो. आपली रजा घेतो. खूप खूप धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.